नमस्कार नमस्कार.
तू तू बोलते.
हा.
तू बोलते.
नाही. हॅलो, फोन नाही आला तर अजून? नाही आलं का? कसं काय? अजून नाही आलं फोन. अजून पण झिरो सेवन.
हम्म.
अरे दोन तरी करा ते चालू.
हम्म.
दोन आहे फोनवरती. रिप्लाय आता ना दोन तरी.
हम्म.
तू बोलते हम्म? तू बोलते चिनी?
नाही.
नाही.
मी नाही.
तुला पण सर्दी झाली? ओके. त्रास नाही वाटत ना? हम्म?
कोण आहे त्या फोनवरती लगेच रिप्लाय आता?
तिला लय मोठं वाचाय
प्लीज प्लीज.
तिला वाचायला येतं मोठं ना?
नाही, एवढं पण नाही, एवढं.
येतं.
हॅलो, कोण आहे त्या फोनवरती? प्लीज रिप्लाय आता.
ती आता शाळेतून आली ना, बाहेर खेळायला नाही सोडत, ते इथं बोलते है नाही. स्टडी झाली.
हा, तो नाही त्या फोनवरती.
हाय हाय.
मग रिप्लाय का नाही करत?
तू बोल नमस्कार, गुड इव्हनिंग बोल.
हं? कोणतरी आल्यावरती तर बोलव ना. बोल काहीतरी.
हे दबाय की जरा.
हा.
दबा.
काय?
होते.
दोन माणसं दिसतात.
जय भीम, जय भीम.
पाच माणसं.
रोशनीजी म्हणतात हा हाय. हॅलो हॅलो, नमस्कार.
हॅलो, गुड इव्हनिंग, नमस्कार.
माझ्या वाटणीचं बोलतोय कारण <clears throat> है ना.
तू बोलते.
नाही तू.
हॅलो दूध इव्हनिंग. ह्याला येतं का बोलायला?
नाही, भाऊला आहे. Hello, good evening, good evening.
डोकंच हो ना. हा यो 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 हा दोन्ही हाताने ते डोला फेक तिकडं. हा अभी देख.
अभी मस्त लग रहा है.
तू मालिश करायला जाऊ नको, तुला नाही येत तशी मालिश. अगं टिकल्या देऊन मालिश नाही करत ग.
ते लावलंय.
हा क्या देख रही है?
अरे पांढरे देस.
ए पांढरे केस नाही बघायचे. तू पांढरे केस बघते ते बघ. तुझे नाही म्हणून आगाऊपणा करते.
माझे नाही, मोठी झालती माझे.
अच्छा तुझे मोठे झाल्यावर होणार. कसे काय?
तुझी होतात म्हणून माझे बनवणार राहिलं. हा
लगेच राहिलं.
आता तुला राहायला पाहिजे होत.
हो लगेच राहिलं.
राजेश आता दिसत राहील.
सगळ्यांचं राहतं,
मग
माझं नाही राहत. सॉरी. तसं डोकं नको ठेव ते.
दिसते.
हम्म, दुखतंय नाही ग, तसं नको.
चार जण आहे.
आई मार मत रे मेरे बच्चा.
तूच तो बोल.
शिंकून येते तिकडं जाय अंगाव पाडशी बिडची.
आई हाँ, अभी देख कैसा अच्छा लगा.
तुला असं मस्त आहे.
आई, हे कुठून शिकली?
तिथून म्हणजे स्वतःच शिकली.
असं सोडा स्वतःच. अरे वा.
तुझ्या बघून बघून.
ह्याच्या माझं बघून.
हा.
ह्याच्या मी तुम्हाला कोणतं चोळते त्याचा हा फायदा मला.
पप्पा तर चोरते ना धुतल्यावर.
हम्म. हा, इतनू सा हाथ है तेरा.
<laughs> दमली.
बर राहू दे.
हात धुले तरी. चितर चितर चितर.
घाण झाले.
चितर चितर.
रुमाल ठेव सोबत. जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. कधी हा आपला घसा बरा होतोय त्याची वाट बघते. घसा बरा झाल्यावर पुन्हा आपण कंटिन्यू करू. तोपर्यंत राम राम, आराम. हे लय दुखतंय. रोशनी दोतकडे दोतकडे. तुला नाही समजायचं बस.
पत्ते दिसते.
दिसतंय. गुड. राखी कधी बनवायचे?
हा.
राखी कधी बनवायचे?
राखी फ्रायडेला.
फ्रायडेला बनवायचे.
हा.
फ्रायडेला न्यायचे आहे, बनवायचे आहे कधी?
नाही, मी बघितलं मोबाईल.
तुझी कधी बनव
माझी.
तुझी नाही, चिमूची बनवायची आहे राखी.
सीट्स ना.
माहितीये, आता मॅथचा पेपर झाल्यानंतर मी जे द-
मेथीची बनवली का चालेल का विचार दे टीचरला.
मेथी?
हा, मेथी सीड्स आहे, त्या सीड्सची बनवली तर चालेल का?
मी
हा, ओके.
तूच विचार बाई, मी विसरते माहिती आहे तुला.
मी विचारू.
हा, मी विसरले.
मग परत मग ती मेथी आपण ट्री लावू शकतो ना एखाद्या पॉटमध्ये.
हा.
ओके.
मग सेवन डेजच्या नंतर दाखवायचं टीचर.
पण इथून कुठे चांगले दाखवणार का? आपल्याकडे ऊन नाही.
हाय की.
कुठे ऊन येतं आपल्याकडे?
वात्यावर.
नाही येत बाहेर ऊन बेटा. पिवळे पिवळे येणार मग ते.
चांगलं ऊन येत.
पॉटमध्ये जरी लावली ना तरी पिवळे येणार, त्याला ऊन नाही भेटणार ना.
हा तर काय झालं?
ते काय मार्क्स नाही मिळणार मग. सांग, कुठलं पण ट्री हा हिर हिरवीगार आली ना छोटीशी, तर ती छान असते.
तिला आहे ना ग्रो प्लांट पण करायला सांगितलं चिमूला.
कारण ट्रीला स्वतःचं जेवण बनवायला ऊन लागतं.
मग मी नाही करणार बे.
नाही मग आपल्याला टीचरला विचारावं लागेल की प्लांट मी इथे शाळेमध्येच लावू का? आमच्या इकडे ऊन येत नाही दारात. आमच्याकडे जागा जागा नाही आहे बोलायचं आमच्याकडे.
टीचर नाही बोलली ना. टीचर नाही बोलली ना तर तो तू दे फी.
हा. मैं क्यों गई? टीचर क्यों ना बोलेगी? आपण राखी बनवणार, परत त्यातले सीड्स राखीतले एखाद्या पॉटमध्ये लावणार.
हम्म. हम्म.
मग आपल्याकडे लावणार तर ते सगळं प्लांट पिवळं पिवळं येणार का, तर त्याला ऊन नाही मिळणार.
हम्म ते
पण मम्मी, चिमूला राखी पण सांगितले आणि त्याच्यामध्ये प्लांट ग्रो करायसाठी पण सांगितलेलं आहे.
हा, मग ते नंतर.
फ्रायडेला.
पण चिमूचा आता ते प्रॉब्लेम आहे.
हा.
पण ते पॉट ना आणू बाई.
मी पण छोटी होती ना, तेव्हा आम्हाला असं अ कशामध्ये त्याच्या भांड्यात वगैरे पॉटमध्ये ना ट्री लावायला सांगितलेले आणि सेवन डेज नंतर घेऊन यायला सांगितलेले. सगळ्यांचे प्लांट आहे ना येलो येलो होते. मग टीचरने त्यांना रॉंग दिलं.
हम्म. हम्म.
कारण रिअल ट्री आहे ते उन्हामध्येच पाहिजे, कारण त्या ट्रीला जेवण नको?
हा. हम्म ते
जेवण पाहिजे की नाही? मग ते उन्हानेच जेवण बनवणार. ओके. म्हणून जसं माणूस जास्त घरात राहिला की आजारी पडतो, त्याला पण सकाळचं कोवळं ऊन पाहिजे.
हा.
तसं.
कवळवून ना, सकाळ सकाळी उठल्यानंतर काहीतरी बाहेर कवळवून येतं तिकडे.
तेच तर आहे. तुला हे माहिती नाही, ट्रीला पण जेवण लागतं?
माहिती आहे.
माहिती आहे ना?
फक्त थ्रीलाच रब असतात.
ते श्रबवाले ट्रीस वेगळे.
मग
सगळे ऑल ट्रीस, जेवढे जेवढे ट्रीज आहेत ना, ते सगळ्या ट्रीसला ऊन लागतं कंपल्सरी.
हम्म.
जसं आता आपण पाणी पितो तसं ट्रीज पण.
ऊन लागल्यावरच तर ते मोठं होतं ना.
अगं, आपण पाणी पितो ना, तर ट्रीज पण पाणी पितात.
हम्म. तसं.
आपण ट्रीजला पाणी, झाडांना पाणी घालतो की नाही?
घालून घालतो.
हा, मग ते खालून घातलं की ते रूट्स मधून वरपर्यंत पाणी आपोआप ते घेतं ते.
स्ट्रॉ.
हा, म्हणजे त्या झाडामध्ये स्ट्रॉच असतो असं समज. जर आपण पाणी जमिनीत
पाण्याची स्ट्रॉ पण असतो.
अगं, जमिनीत आपण पाणी टाकलं ना झाडाच्या बुडाला खाली, का ते त्याचं ते रूट्स आहे ना, त्याला मुळं बोलतात. काय मुळं?
मुळं.
रूट्स. तुम्ही लोक इंग्लिशमध्ये आहात म्हणून तुम्हाला रूट्स माहिती आहे, बरोबर? त्या रूट्स बोलतात. त्या रूट्समध्ये पाणी गेलं, ते आपोआप झाड सगळं ऍब्झॉर्ब करतं, शोषून घेतं.
हम्म.
मग ते पाणी झालं एक. आणि दुसरं, त्याला जेवण नको?
हम्म. दुसरं
जेवण तर लागतं ना.
जेवण. हं.
मग ते प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया आहे, ती उन्हाद्वारे होते.
हम्म.
मग उन्हामध्ये जर झाड असेल, हा, मग सन किती उपयोगी आहे, बरोबर?
सन.
तुम्हाला लोकांना किती गरमीत कंटाळा येतो ना उन्हाचा, आहे की नाही?
हम्म. घाम फुटतो लय.
बाई, किती सन हा आगाऊ आहे, किती त्रास होतोय, किती घाम येतोय, पण हवा पाहिजे असते की नाही?
हम्म.
मग ट्रीमुळे हवा येते की नाही? तसं म्हणजे एक काम कर, टीचरला विचार.
तू विचार मी विसरते, माहिती आहे ना तुला.
बाबा, बरं, मग मीच विचारते. <clears throat> Jagdish Sen, Radhe Radhe Radhe. बाला सौ चौगुले.
नमस्ते, good evening.
Good evening said hi म्हणतायत. हाय.
Say hi.
हम्म.
हाय.
हम्म.
दुसरं.
काही नाही, ते राधे राधे म्हणतायत.
राधे राधे.
बोलायचं राधे राधे, जय श्री कृष्णा.
राधे जय श्री कृष्ण. राधे राधे, जय श्री.
नीट नीट नीट, नाकात वगैरे असा हात नाही घालायचा.
शंभर.
हम्म. चिमुकलीचं नाव काय? सांग तुझं नाव.
चिमू. चिमू.
चिमूच नाव आहे. <laughs> रिअल नेम काय तुझं?
<laughs> नव्या.
नव्या. हम्म. हा.
काय?
सर्दी तिला पण झालीशी.
मग त्यात काय एवढं? ए gappa.
ते म्हणतायत खूप छान.
गप.
खूप छान.
खूप छान.
छान म्हणतायत.
नाव छान ना.
हा, नाव छान.
दोन मिनिट दोन.
काय झालं?
ए इधर अशी टेक्निक.
बरं, मग आता झाला रिलॅक्स, टाइमपास झाला, आता स्टडी घेऊया करायला परत.
सेकंड.
झाला माझा स्टडी.
उद्या कोणता आहे वर्कशीट?
थांब बघू नये.
तूच दे ना मम्मी. हा मम्मी, तूच दे ना.
आ.
मराठी आहे. आता ते तर तुझी तेच आहे.
हम्म.
मराठी.
कोणता आहे?
मराठी.
उद्या ए ट्यूजडे मराठी आहे.
हा.
केला स्टडी?
थोडासा ते सॅटरडे आणि संडेला थोडासा तेरा त्याचा प्रॅक्टिस.
हम्म. हम्म.
आता अजून थोडासा अर्धा तेला तरी अर्धा.
अर्धा केला.
हम्म. इंग्लिशचा पण अर्धा थोडा आणि मग मराठीचा आणि मग इंग्लिशचा सदरा आणि मग मराठीचा सदरा असं केलं.
हम्म. ओके.
मारून आता थोडं रीडिंग करावं लागेल.
प्रिपरेशन चालू झालं पंधरा ऑगस्टचं?
म्हणजे
म्हणजे
रिप्रेझेंट म्हणजे
प्रॅक्टिस सॉंगची.
सॉल
सॉंग सॉंग.
सॉल म्हणजे काय असतं बाई आता?
आम्ही कुठे राहतो? आम्ही ठाण्यात राहतो, ठाण्यात.
My name is Navya Kiran Karande. My father. My हे लिहायचंय का म्हणजे बोलायचंय तर माझं
नाही, ते इंग्लिशमध्ये आहे.
मग इंग्लिश मध्ये.
हम्म, इंग्लिशमध्ये आहे ते. चलो, जेवण बनवूया आता. ओके.
ठीक आहे.
बहुतेक जण विचारत होते चिमू कशी आहे, चिमू कशी आहे, चिमू कशी आहे. सो चिमू आता बरी आहे. तिचे औषध पाणी गोळ्या सगळं चालू आहे. दोन महिने झाले प्रॉपर, आज दोन महिने झाले. चिमूचं औषध गोळ्या सगळं चालू आहे.
आर
हम्म हम्म तुला नाही जमणार, ठीक आहे. ट्रीटमेंट चालू आहे. हा हा, मुंबईला आलं नेरूळ. हम्म, नेरूळ मुंबईला आलं. बहुतेक जणांच्या कमेंट्स होते, मी टाकलेले व्हिडिओ ते चिमू ॲडमिट असतानाचे, की चिमूबाई आमची, तर चिमूबाई ओके आहे, रिकव्हरी आहे, व्यवस्थित चांगली आहे ती. है नाही जायचं आहे डॉक्टरकडे, पण योगायोग जुळेना झालाय, कारण अजूनही तिच्या टेस्ट करायच्या बाकी आहेत. त्या टेस्ट खूप कॉस्टली आहेत म्हणून थांबलोय जरा थोडंसं. ओके. अशी दिसायला ओके दिसते, पण औषधं वगैरे बंद केली का ती चक्कर येऊन लगेच खाली पडते.
है. सो चलो जाएंगे अभी. अजून कोणाला काही विचारायचं आहे का?
मैं धीरे क्यों बोली, जोर से बोलना.
अपना जोर से बोलेंगे तो ये वोकल फिर खोकेगा बाबा.
म्हणताल जरा जरा बोलत होती तर
किती खोकायला येत होतं ना.
मम्मी चिमू तुझी नकल करते.
मला शंभर नका.
चला, येतंय पुसायला का?
नाही चिंद्राला ना
लाव नाकाला, लाव नाकाला. हा, आणि शिंक शिंक.
जोरात हवा बाहेर काढ.
कसं येत नाही शिंकायला बघू. शिंक.
असं कर, असं काय.
नाही येत. हे दोन हवा येत
कुठून हवा निघते? कानातून निघू दे, कानातून.
नाही बाय,
काही हरकत नाही,
नाही जात देवा
निघते. कर व्यवस्थित.
नाही.
नाही का? चिमूला शिंकायला येत नाही हे नाही. मग ते सर्दी झाली ना का नुसती ओढत राहते. शिंकायला काय येत नाही, यायला पाहिजे.
आता ह्याच्यात तरी चालू दे ना.
म्हणजे तुझं राहिलं काढायचं तर डॉलीचं काढत बस.
झालं, सांग. चलो बाय बाय.
Bye bye.
मैं वो नहीं बोल.
गेली ती. हो हो, सगळीकडे साथ पसरलेली आहे. सगळीकडे सर्दी खोकला आहे, सगळीकडेच आहे. ऑल सगळीकडे. आता आठ दिवस झाले आम्ही घरात सगळेच तापाने आजारी आहोत.
आधी मिस्टरांना लागलं गेल्या शनिवारी, ते दोन तीन दिवसात ओके झाले. पहिले एवढा नव्हता, पहिले नव्हता एवढा. मिस्टरांना झालं गेल्या फ्रायडे, सॅटर्डे, संडे तीन दिवस ते आजारी होते. नंतर मग मला ताप आला, चार दिवस मला ताप होता. काही नाही, घरात गोळ्या खाऊन काढलं. मग माझ्या मोठ्या मुलीला ताप होता, पण तिचा कवर झाला, मला आला. मी डॉक्टरकडे मुद्दाम गेले नाही, कारण तिची एक्झाम होती. मी जर गेले तर म्हटलं तर हा बाबा ॲडमिट करेल आणि खिशाला कात्री मारेल. मग घरीच औषधं खाऊन कवर केलं, पण तो ओव्हर झाला. हे टाळू जखम झाल्यासारखी दुखते आणि खूप त्रास होतो अजूनही. आता उद्या हिचे पेपर संपले की डॉक्टरकडे जायचं, कारण डॉक्टरकडे गेले तीन दिवस ताप आला म्हटलं की चौथ्या दिवशी तो ॲडमिट करूनच टाकतो, तो काय वाट बघत नाही. ओ डोक्याला हा. हम्म. पहिले कुठे एवढं होतं, आता माणसं वाढली, घाण वाढली, प्रदूषण वाढलं, व्हायरस वाढले.
ठेवू.
जे वाईट बोलतात ते मी लगेच इथे हाईड करून टाकते. काय उगाच डोक्याला ताप करून घ्यायचा. हे अशाच लोकांमुळे बाहेर घाण प्रवृत्तीचे लोक वाढतात.
हम्म.
नुसते व्ह्यूज वाढवायच्या नादाने त्यांच्याशी बोलत बसायला वेळ नाही. अभी भी फीवर लग रहा है बाबा. झालं सोल्युशन? जे येत नाही ते सोडून दे, जे येत ते करून टाक. ओके. हम्म.
क्या हो गया? क्यों बोर हो रही है?
बरोबर.
क्या चाहिए बोल?
Friendship band.
Friendship band सकाळी. अगं पण फ्रेंडशिप बँड तुमच्या शाळेत नाही चालत.
और अभी नहीं.
का घेऊन चालतोय?
चालतं.
ते मध्ये मॅसेज टाकला होता की बँड वगैरे काय कोणी बांधायचं नाही कोणाला. चांगला आहे ना उलट, काही मुलांना जमत नाही आणायला फ्रेंडशिप बँड.
पण मला जमतो.
तुला जमतो?
हम्म.
ठीक आहे.
आता पिटीला चालतात.
बर बर, घेऊन जावा. किती न्यायचं?
दोन.
दोन कोणाला?
एक अवनीला आणि एक अम, निलांगीला. डन.
छान छान. चलो, ठेवू आता.
Bye bye.
Bye bye. Bye bye, take care सगळ्यांना. मला स्वतःला टेक केअर. भेटू पुन्हा. चलो.